नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत CTETचा संपूर्ण सिलेबस, तसेच कोणते स्टडी मटेरियल वापरायची आणि तयारी कशी सुरू करायची. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण शेवटी खास तयारीच्या टिप्स दिलेल्या आहेत. पाहूया CTET paper 1चा syllabus. CTET paper 1मध्ये child development and pedagogy हा विषय असून यास 30 प्रश्नासाठी 30 गुण आहेत. दुसरा व तिसरा विषय भाषा 1 व भाषा 2 असून प्रत्येकी 30 प्रश्नांसाठी 30-30 गुण आहेत. त्यानंतर गणित हा विषय 30 गुणांसाठी असतो. यामध्ये number system, geometry, measurement, data handling आणि मॅथ्स पेडागॉजी या पॉईंट्सवर जास्त भर द्यावा. पेपर 1चा शेवटचा विषय आहे पर्यावरण. यात 30 प्रश्न 30 गुणांसाठी असतात. आता पाहूया CTET paper 2चा syllabus. CTET paper 2मध्ये child development and pedagogy हा पहिला विषय असून यात 30 प्रश्नांसाठी 30 गुण असतात. दुसरा व तिसरा विषय भाषा 1 व भाषा 2 असून प्रत्येकी 30 प्रश्नांसाठी 30-30 गुण आहेत. CTET paper 2साठी मॅथ व सायन्स विषय निवडला असाल तर या विषयाचे 60 प्रश्न 60 गुणांसाठी असतात आणि पेपर 2साठी जर सोशल स्टडीज हा विषय निवडला असाल तर या विषयाचे देखील 60 प्रश्न 60 गुणांसाठी असतात. पाहूया CTETसाठी बेस्ट स्टडी मटेरियल. पेडागॉजीसाठी अरिहंत पब्लिकेशनचं बुक वापरा, हिमांशी सिंगचं नोट्स घ्या आणि प्रिव्हियस इयरचे पेपर सोडवा. भाषा 1 व भाषा 2च्या स्टडीसाठी NCERTचे बुक्स वापरा, प्रिव्हियस इयरचे क्वेश्चन पेपर सोडवा, त्यासोबतच स्वतःच्या ग्रामरच्या नोट्स तयार करा. मॅथ या विषयाचा अभ्यास करण्यासाठी NCERTचे क्लास थर्ड ते 8 पर्यंतचे सर्व पुस्तके रेफर करा. RS Agarwal यांचं एक बुक रेफर करा, त्यासोबतच प्रिव्हियस इयरचे क्वेश्चन पेपर देखील सोडवा. EVS, science व सोशल स्टडीजसाठी NCERTचे बुक्स वापरा व हे बुक्स वापरून स्वतःच्या नोट्स तयार करा, त्यासोबतच प्रिव्हियस इयरच्या क्वेश्चन पेपर सॉल्व्ह करा. पाहूया स्टडी प्लॅन. मित्रांनो, आपल्याकडे फक्त 2 महिने म्हणजे 60 दिवसांचा कालावधी आहे, याचं व्यवस्थित नियोजन करायला हवं. मित्रांनो, सकाळी 1 तास पेडागॉजी, 1 तास भाषा 1 व 1 तास भाषा 2साठी द्या. संध्याकाळी 2 तास गणित, SST, सायन्ससाठी द्या व अर्धा तास प्रिव्हियस इयरचे प्रश्न सोडवा. मित्रांनो, ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा. CTET संबंधित अजून अपडेट्स हवे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.